नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आयुक्त रवींद्र जाधव यांच्याकडून मालेगाव महानगरपालिकेत सुरक्षा रक्षकांची सेवा खंडित. मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक रवींद्र जाधव यांनी आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्र सुरक्षा बल तर्फे देण्यात येणाऱ्या सुरक्षा रक्षकांची सेवा खंडित केलेली आहे. महाराष्ट्र सुरक्षा दलातर्फे प्रति सुरक्षा रक्षक पाच हजार रुपये मानधन वाढ करण्याची मागणी करण्यात आलेली होती. तथापि सदरची मागणी आयुक्त तथा प्रशासक रवींद्र जाधव यांनी अवमान्य केलेली असून सुरक्षा रक्षकांची सेवा तत्काळ प्रभावाने म्हणजेच आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून खंडित करण्याचे आदेश मालेगाव महानगरपालिकेचे सुरक्षा अधिकारी संजय पवार यांना दिलेत. या माध्यमातून आयुक्त तथा प्रशासक रवींद्र जाधव यांनी वार्षिक सुमारे दीड ते पावणे दोन कोटी रुपयाची बचत केलेली आहे.